अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घ आयुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवसाला, सणाला, वाराला, तिथीला खूप महत्त्व आहे. तसंच आत्ता आपले गणेश गणपती विसर्जन झालेले, अनंत चतुर्थी झालेली आणि कालपासून पितृपंधरवडा म्हणजे पितृपक्षातील 15 दिवस चालू झालेले आहेत. ह्या पितृपंधरवड्यात तुम्हाला काय करायचं आहे, पितृपक्षात काय करायचं आहे, तर आपले पूर्वज जे आहेत, आपले आईवडील असतील, आजी आजोबा असतील, पणजी पणजोबा असेल, आपल्या घरातले कुणी आकस्मिक मृत्यू झालेले असेल तर त्यांच्यासाठी आपल्याला ह्या 15 दिवसात त्यांचं श्राद्ध करायचं असतं, त्यांना जेवू घालायचं असतं. तर हे करत असताना आपल्याला पितृचा दोष लागू नये म्हणून काही सेवा करायची आहेत. आता बघा, आपल्याला पितृचे दोष लागणं म्हणजे काय, हे दोष जे आहेत म्हणजे कशासाठी, तर आपले पितृ म्हणजे आपल्या घरातली ज्या व्यक्ती गेलेल्या आहेत, ज्या मरण पावलेल्या आहेत, त्या व्यक्तींच्या मन शांत झालं नसेल, आत्मा शांत झाला नसेल तर त्यांचा आपल्याला त्रास होतो. आणि हे जे आपल्या घरातली व्यक्ती गेलेली आहे, कुणी असेल, आई वडील जे आहेत, ते कधी आपलं वाईट चिंतत नाहीत, पण काही आपल्या हातून चुका घडलेल्या असतात, त्याचा त्रास म्हणून आपल्याला हे पितृंचा दोष लागलेला असतो. तर असं बघा, काही असतं बघा, काही घरामध्ये मुलं आईवडिलांना बघत नाही आहेत, सुना सासू सासऱ्यांना बघत नाहीत, किंवा घरामध्ये वयस्कर माणसं असतील तर त्यांची हेळसांड करतात, त्यांना त्रास होईल, त्यांचं जेवण वेळेवर न येणं, त्यांना वेळेत न बघणं, ह्या सगळ्या गोष्टी ती जिवंत असताना करत असतात. पण त्या व्यक्तींनी तुमच्यासाठी खूप काही केलेलं असतं, तुम्हाला जन्म दिलेला असतो, तुम्हाला इस्टेट, शेती, घर, दार मिळवून ठेवलेलं असतं. भले तुम्हाला काही लोक आता असं म्हणतील की आम्हाला आईवडिलांनी जन्म दिला पण आमच्यासाठी त्यांनी घरदार, प्लॉट काहीच घेऊन ठेवलं नाही, पण तुम्हाला एवढं सुंदर जग ज्यांनी दाखवलं त्यांचे आभार माना, त्यांची सेवा करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे पितृपक्षात तर तुम्हाला श्राद्ध तिथी करायचंच आहे, पण माझी एक कळकळीची विनंती आहे, आई वडील, आजी आजोबा असू द्यात, सासू सासरे असू द्यात, जे कोणी तुमच्या घरामध्ये आहे त्यांना मनसोक्त खायला घाला, जिवंत पाणी त्यांची सेवा करा. बघा, आमच्याकडची पद्धत सांगते मला, प्रत्येक गावची, प्रत्येक देशाची, प्रत्येक 10 किलोमीटरवर प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. आमच्याकडे कसं करतात बघा, व्यक्ती जी गेलेली असते त्याच्या तिसऱ्या दिवशी आमच्या घरामध्ये, म्हणजे आमच्या इकडे प्रत्येकाच्या घरामध्ये भरपूर पदार्थ बनवतात, ते मेलेल्या व्यक्तीच्या नैवेद्यावर ठेवण्यासाठी, जिथे त्यांना धन दिलेलं असतं, जाळलेलं असतं किंवा पुरलेलं असतं, तिथं त्यांना नैवेद्य म्हणून ठेवलेला असतो. काय काय पदार्थ करतात की ते जिवंत असताना सुद्धा एवढे त्यांना खायला घातलेले नसतात, इतके पदार्थ ते मेल्यावर खायला तिथं नेऊन ठेवतात. गेलेली व्यक्ती तर खायलाच येत नाहीये, कावळा येतो, एखादा पदार्थ त्याला जो दिसतो तो उचलतो आणि निघून जातो. पण लोकांचा समज काय आहे आणि काय करतात हे बघा. म्हणून जिवंतपणे तुम्ही आई वडील असू देत, घरातील जे कोणी असेल त्यांना भरपूर खायला घाला, त्यांच्याशी प्रेमानं वागा. आता दुसरी गोष्ट, आता हे पितृ आपल्याला दोष आहे, पितृदोष जो आहे तो काढण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचा आहे. पितृदोष म्हणजे काय? घरात अशांतता, वारंवार वाद होणे, घरात आर्थिक अडचणी येणे, पैसा आलेला न टिकणे, अखंड लक्ष्मी स्थिर न राहणे, मुलांच्या विवाहात अडथळे, मुलांच्या शिक्षणात अडथळे, वारंवार मुलं आजारी पडणे, मुलांची लग्न झालेत पण संतान प्राप्ती नाही, मुलं खूप शिकलेत, वेल एज्युकेटेड आहेत, सरकारी नोकरी आहे, घर आहे, बंगला आहे, पण लग्नच वेळेत होत नाही. अशी कारणं, नवरा बायकोमध्ये वाद असतील, घरामध्ये कुणाचं एकमेकाशी पटत नाही आहे, हे सगळे पितृदोष असतात. आणि हे पितृदोष शांत करण्यासाठी आपल्याला ह्या 15 दिवसात पितृंची सेवा करायची, जास्तीत जास्त सेवा करता येईल तेवढी करायची, जेणेकरून जिवंतपणी त्यांच्या बाबतीत आपण ज्या चुका केल्या त्या भरून काढण्यासाठी. कारण हे 15 दिवस पितृ ह्या पृथ्वी तलावरती आलेले असतात आणि आपल्या दरवाजाच्या बाहेर थांबलेले असतात. आता बघा, काळे तिळाला खूप महत्त्व आहे, कारण काळे तीळ जे आहेत ते लग्न, मृत्यू, जन्म ह्या शुभ कार्यामध्ये वापरले जातात. आणि हे काळे तीळ जे आहेत, हे जे काळे तीळ आहेत हे काळ्या तिळामध्ये शुद्धीकरण, सुरक्षा असते. आणि काळे तीळ हे शनिदेवाशी संबंध आहे, त्यामुळे पितृंना प्रसन्न करण्यासाठी पितृंचं जेवण, पितृंचं अन्न म्हणजे काळे तीळ आहेत. आणि ह्या काळ्या तिळाचा आपल्याला ह्या 15 दिवस जास्तीत जास्त उपयोग करून पितृंना घालायचं आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा सकाळी लवकर उठायचं आणि आपण शुचिर्भूत व्हायचं आणि त्यानंतर सूर्याला जल अर्पण करायचं. सूर्याला जल कसं अर्पण करायचं हे मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे पितृंच्या, तर अजून एकदा सांगते. सकाळी तुम्ही तांब्यात आंघोळ केल्यानंतर तांब्याचा तांब्या घ्यायचा, त्यामध्ये तुम्ही पाणी घ्यायचं तांब्या भरून, हळद कुंकू, अखंड तांदूळ, काळे तीळ घालायचे, एक लाल फूल घालायचं आणि सूर्याला जल अर्पण करायचं. सूर्याला जल अर्पण केल्यानंतर तुम्ही परत एक तांब्या घ्यायचा, त्या तांब्यामध्ये तांब्याचाच तांब्या घ्या, त्यामध्ये पाणी भरा, काळे तीळ, हळद, कुंकू आणि अखंड तांदूळ टाका आणि दक्षिण दिशेला घराच्या बाहेर जायचं, दक्षिण दिशेला तोंड करून पूर्वजांना हे जल अर्पण करायचं, अर्घ्य अर्पण करायचं. त्यामुळं तुमच्याकडून पितृंना काळे तीळ अर्पण केले जातील आणि तुम्हाला पितृंचा आशीर्वाद मिळेल. त्यानंतर बघा, तुमच्या घराच्या बाहेर, तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर दररोज सकाळी आणि संध्याकाळी पितृंसाठी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा जो आहे सकाळी शक्य नसेल, जॉब करत असाल, शिक्षक असाल, बँकेत असाल, कुठेही जॉब करत असाल, सकाळी वेळ नसेल, धावपळ होत असेल, संध्याकाळी मात्र न चुकता एक दक्षिण दिशेला दिवा लावायचा. हा दिवा कसा लावायचा तर मातीचा घ्या, कणकेचा घ्या. कणकेचा का घ्यायचा दिवा? जेणेकरून हा दिवा शांत झाल्यानंतर हा दिवा आपण एखाद्या झाडाखाली ठेवू, त्यावेळेला किडे मुंग्या खातील, त्यामुळं सुद्धा पितृ तृप्त होतील. कारण आपल्या पूर्वजांचा जन्म कोणत्या योनीमध्ये झाला हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळं आपण कणकेचा दिवा करायचा मुख्य दरवाजाच्या बाहेर दक्षिण दिशेला तोंड करून. आपण बाहेर जाताना डाव्या हाताला आणि बाहेरून घरात प्रवेश करताना उजव्या हाताला अशा पद्धतीनं तुम्ही हा दिवा दक्षिण दिशेला तोंड करून ठेवायचा. ह्या दिव्यामध्ये तुम्ही तिळाचं तेल घाला किंवा मोहरीचं तेल घाला, तुमच्याकडे ते दोन्ही नसेल तुम्ही साधं तुमच्या घरातलं तेल घाला, त्यामध्ये चिमूटभर तीळ घालायचे आणि हा दिवा दक्षिण दिशेला तोंड करून ठेवायचा. ह्या दिव्याखाली एक स्टीलची डिश किंवा तांदूळ आसन म्हणून ठेवायचा, असा नुसता दिवा खाली ठेवायचा नाही. त्यानंतर बघा, पिंपळाचं झाड तुमच्या घराच्या आसपास उगवलेलं दिसलं किंवा आसपास पिंपळाचं झाड असेल तर त्या पिंपळाच्या झाडाखाली जाऊन थोडंसं जल अर्पण करायचं. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला काळे तिळाचा दिवा म्हणजे कणकेचा एक दिवा घ्यायचा, त्यामध्ये काळे तीळ टाकायचे, मोहरीचं किंवा तिळाचं तेल टाकायचं. हा दिवा दक्षिण दिशेला तोंड करून ठेवायचा आणि ओम पितृदेवताय नमो नमः म्हणत हे पिंपळाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा काढायच्या. त्यामुळे सुद्धा तुम्हाला, कारण साक्षात पितृंचा जसं भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास त्या पिंपळाच्या झाडामध्ये असतो तसाच पितृंचा सुद्धा वास या पिंपळाच्या झाडामध्ये असतो. त्यामुळं पिंपळाच्या झाडाला सुद्धा काळ्या तिळाचं म्हणजे दिव्यामध्ये काळे तीळ टाकून तुम्ही हा दिवा लावायचा आहे. त्यानंतर बघा, यावेळेला तुम्ही पितृंना मोक्ष मिळण्यासाठी सूर्याला जल अर्पण करायचं आहे, पितृंना अर्पण करायचं आहे. आणि ह्या दिवशी दररोज तुम्ही ह्या 15 दिवसात जर जल दक्षिण दिशेला तोंड करून अर्पण केलं तर तुमचा 7 पिढ्यांचा नव्हे पिढ्यानपिढ्यांचा पितृदोष निघून जाईल. त्यानंतर बघा, तुम्ही तुमच्या जे कोणी गेलेत घरातले त्या व्यक्तीच्या नावे तुम्हाला एक व्यक्ती जेवायला घालायची, ते त्यांच्या तिथीला घालायचं. जर तुम्हाला तिथी माहीत नसेल तर तुम्ही सर्व पितृ अमावस्येला घालू शकता. आता बघा, तुम्ही तुमच्या घरामध्ये ज्यावेळेला तुमच्या घरातले आई किंवा वडील जातात त्यावेळेला मोठा मुलगा ते पिंडदान करत असतो, पण श्राद्ध महाळ जे आहे ते दोघांनी वेगळं वेगळं करायचं आहे. 2 मुलं 3 मुलं असतील त्यांनी प्रत्येकाने वेगळं वेगळं हे श्राद्ध आणि महाळ करायचं आहे. कारण कसं असतं बघा, मेल्यानंतर ज्या व्यक्ती असतात त्यांची इस्टेट सगळी मुलं वाटून घेत असतात. 2 मुलं असतील 2 मुलांनी, 3 मुलं असतील 3 मुलं वाटून घेत असतात. मोठ्या मुलग्यानं श्राद्ध केलं किंवा दहावं केलेलं असेल वारल्यानंतर, एक्सपायर झाल्यानंतर, तर ते त्या <clears throat> 10व्या दिवशी त्यांनी इस्टेट सगळी एकट्याने घेतलेली नसते, तर सगळ्यांना समान इस्टेट दिलेली असते. म्हणून हे श्राद्ध आहे पंधरवड्यात पितृपक्ष पंधरवड्यात हे श्राद्ध प्रत्येक मुलांना वेगळं वेगळं करायचं आहे. कारण ज्याचे दोष म्हणजे ज्याचे त्याचे श्राद्धानुसार ज्याच्या त्याला दोष किंवा आशीर्वाद मिळत असतो. त्यामुळं प्रत्येक मुलांना आपलं आपलं श्राद्ध वेगळं करायचं आहे. कारण आपण प्रत्येकजण त्या व्यक्तीची जी गेलेली असते त्यांची इस्टेट खात असतो, ते करायचं आहे. त्यानंतर बघा, जास्तीत जास्त ह्या वेळेला दान करायचं आहे. गरीब लोकांना असेल, तुमच्या घरात कामवाली असेल, माळी असेल, वॉचमन असेल तुमच्या आसपास, त्यांना किंवा म्हणजे मंदिराच्या समोर तुम्हाला <clears throat> जे गरीब लोक असतात त्यांना तुम्ही दान करा. वृद्धाश्रम असेल, अनाथ आश्रम असेल तिथं तुम्ही अन्नदान करा. एक दिवस ह्या 15 दिवसातले एक दिवस तरी तुम्ही त्या व्यक्तींना जाऊन पोटभर जेवण घाला. ह्यामुळं सुद्धा पितृंचा आशीर्वाद मिळतो. <clears throat> काळे तीळ जे आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत. त्यामुळं जल अर्पण करताना काळे तीळ घालून दक्षिण दिशेला तुम्ही जल अर्पण करायचं. पिंपळाच्या झाडाला सुद्धा जल अर्पण करत असताना त्यामध्ये काळे तीळ टाकूनच जल अर्पण करायचं आहे. दिव्यामध्ये काळे तीळच टाकून दिवा प्रज्वलित करून दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. हे उपाय नक्की तुम्ही करा. तुमचे पिढ्यानपिढ्याचे पितृदोष निघून जातील आणि तुमच्या घरातले वाद, पैशाच्या अडचणी, नोकरी, व्यवसाय, लग्न, संतान प्राप्ती जे काय अडचणी असतील त्या नक्की दूर होतील. उपाय नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.